शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
नेहरूनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नेहरूनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. तासगाव तालुक्यातील नेहरूनगर येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अण्णाभाऊ साठे युवा मंचच्या वतीनं मोठ्या उत्साहात पार पडली आहे. सकाळी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या व ग्रामपंचायतीच्या सरपंच, सदस्य यांच्या उपस्थितीत फोटोपूजन केलं. जयंतीच्या निमित्तानं विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा नेहरूनगर निमणी, पंचकृषी विद्यानिकेतन निमणी येथील 600 शालेय मुलांची मोफत आरोग्य तपासणी व रक्तगट तपासणी केली. त्याचबरोबर नेहरूनगर स्मशानभूमी आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलं. महापुरुषांचे विचार समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आणि समाज परिवर्तन घडवण्यासाठी अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर प्रसिद्ध व्याख्याते विक्रांत पाटील यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. या कार्यक्रमासाठी निमणी गावचे माजी उपसरपंच RD Patil अप्पा, आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर ऋषिकेश कोळेकर, रक्तगट तपासणीसाठी मातोश्री लॅबोरेटरीचे तेजस पवार, तसेच शालेय मुलांना अल्पोपहाराची सोय गुरुकृपा केटरर्स सर्वेसर्वा संतोष जगदाळे, चंद्रकांत लोंढे, प्रमोद साळुंखे, रामदास जाधव अशा सर्वांचं सहकार्य लाभलं आहे. सायंकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अनिल सदामते, ग्रामपंचायत सदस्य अमित देवकुळे, प्रमोद भोसले, दीपक देवकुळे, दादासू देवकुळे, अभिजित माने, भारत मोरे, राहुल देवकुळे, रवींद्र वाघमारे, जेसन देवकुळे, सुनील सदामते, अक्षय वारे आदींनी केलंय. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.